सुनील बबन काकडे यांनी मेडिकल नीट पी जी परीक्षेतून देशातून आठशे चौदावा रँक मिळवत यश संपादन केले. बदनापूर तालुक्यातील वरुडी येथील श्री सुनील बबन काकडे यांनी मेडिकल नीट पी जी परीक्षेतून देशातून आठशे चौदावा क्रमांक मिळवित अभूतपूर्व यश संपादन केले आहे.
बाळवर घेऊ का?
त्यांच्या या यशाबद्दल सरपंच राधाकिसन पाटील शिंदे यांनी सुनील काकडे यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत केले व मनपूर्वक त्यांचे अभिनंदन केले.
त्याला ओपनमधून नंबर एम बी बी एससाठी नंबर लावणारा पहिला विद्यार्थी गावातला, त्याबद्दल प्रथम त्याचं अभिनंदन.
यावेळेस ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच राधाकिशन पाटील शिंदे, उपसरपंच विष्णू शिंदे, ग्रामपंचायत सदस्य रामहरी काकडे, पुरुषोत्तम जोशी, विठ्ठल शिंदे, गजानन शिंदे, शिवाजी शिंदे, निवृत्ती काकडे, निसार शहा, उन्मेद शेख, गणेश शिंदे, युवा सेना तालुका प्रमुख बदनापूर व पुढील वाटचालीस शुभेच्छा देत यावेळेस गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि त्यानेच पुढं त्याच्यानंतर एम डीसाठी असतं, एम डीसाठी पी जी म्हणून असतं, त्यामध्ये त्यानं देशात आठशे चौदावा नंबर आला. साठी म्हणजे आपल्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्याचा ग्रामपंचायतीच्या वतीने व सर्व गावकऱ्यांच्या वतीने आपण इथे सत्कार ठेवला, त्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहे. सरपंचांना आणि बाबा विनंती करतो की त्यांनी समोर येऊन त्याचा शाल, श्रीफळ व हार घालून सत्कार करावा. पूर्वी एम बी बी एसमधून आपण त्याला काय म्हणतो, ओपनमधून समजा नंबर एम बी बी एससाठी नंबर लावणारा पहिला विद्यार्थी गावातला, तर त्याबद्दल पर प्रथम त्याचं अभिनंदन. आणि त्यानेच पुढं त्याच्यानंतर एम डीसाठी असतं काय ना, एम डीसाठी पी जी म्हणून असतं, त्यामध्ये त्यानं देशात आठशे चौदावा नंबर आला. हे एम बी बी एससाठी म्हणजे आपल्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं त्याचा ग्रामपंचायतीच्या वतीने व सर्व गावकऱ्यांच्या वतीने आपण इथं सत्कार ठेवला, त्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहे. मी सरपंचांना आणि हरिश्चंद्र बाबा यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन त्याचा शाल, श्रीफळ व हार घालून सत्कार करावा.